Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ, हा व्हिडिओ शेवटी ज्या व्हिडिओची तुम्ही वाट बघताय तो व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ आलेला आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. Average score ज्या विद्यार्थ्यांचा आहे किंवा ज्यांचा स्कोअर खूप कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे, विथ प्रूफ क्लिअर करणार आहे. सोबत सोबत हा व्हिडिओ मला माहीत आहे, हा व्हिडिओ जो आहे सगळे सगळे अभियोगधारक बघणार आहे, कारण की हा व्हिडिओ जो आहे खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात अगोदर हा आणि काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोष्टी सांगेल त्यासुद्धा तुम्ही नक्की कराल अशी अपेक्षा आहे. बघूया आता. आणि माहिती जी आहे खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आताच लाईक करून द्या. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि सोबत सोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सद्यस्थितीमध्ये जी करंट सिच्युएशन आहे शिक्षक भरती 2025-26ची, त्यानुसार उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न हा आहे की शिक्षक भरतीमध्ये आपला नंबर लागेल किंवा नाही लागेल. स्कोअर आहे ॲव्हरेज किंवा कमी स्कोअरवाले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनामध्ये काय संभ्रम आहे की एक तर ते आउटसुद्धा नाही आहेत आणि एक तर ते इनसुद्धा नाही आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांना असंही वाटतंय की आपण शिक्षक भरतीमध्ये लागणार, कधी कधी असंही वाटतंय की आपण शिक्षक भरतीमध्ये लागणार नाही. मग याच्या मागचं तथ्य काय आहे किंवा याच्यावर उपाय काय आहे, तर तुम्ही जे आहे तुमची निवड होऊ शकते. कशी होणार, काय होणार, सगळ्या गोष्टी करायच्या. फक्त व्यवस्थित जो आहे ही पूर्ण इन्फॉर्मेशन बघा. इन्फॉर्मेशन बघितल्यानंतर जर आवडला तर लाईक करा, नाहीतर डिसलाईक केलं तरी चालतं. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर व्हिडिओ आहे फक्त average score किंवा कमी स्कोअर विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी आणि best opportunity असणारे त्यांच्यासाठी या शिक्षक भरती 2025 मध्ये कशा पद्धतीने काय, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जी निवड होणार आहे ती फक्त या गोष्टीवर होणार आहे. आता ती गोष्ट कोणती आहे ज्याच्यावर तुमची निवड होणार आहे ते बघा. सगळ्यात अगोदर जर तुमचा स्कोअर कमी आहे, उदाहरणार्थ समजा 90, 100 किंवा 110, 115, 112 किंवा 117, 120 किंवा जास्तीत जास्त 125 किंवा 130 पर्यंत आहे किंवा 135 किंवा 140 आहे, तरीसुद्धा अशा उमेदवारांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कसा बघा, तुमची जी निवड होणार आहे ती होणार आहे डिस्ट्रिक्टनुसार. आता तुम्ही म्हणाल डिस्ट्रिक्टनुसार कशी, सांगतो डिस्ट्रिक्टनुसार कशी बघा. फॉर एक्झाम्पल जर समजा तुम्ही एखादा, अजून तर खूप बाकी आहे, मी सांगणार आहे कसं आहे कसं नाही. पहिले अगोदर बघा, जर समजा तुम्हाला प्रिफरन्स जे येणार आहे किंवा जाहिराती जे येणार आहे, तुम्ही ज्यावेळेस जाहिरातींना पसंतीक्रम देणार तर त्यावेळेस तुम्ही जर डिस्ट्रिक्ट रॉंगली चूज केला किंवा चुकीचा निवडला तर त्यावेळेस मात्र तुम्ही आउट होणार 100%. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे स्मार्ट डिस्ट्रिक्ट जर निवडला, एखादा स्मार्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे की बुवा तुम्हाला माहित आहे की बुवा इथे चॉईस द्यायला परवडते, तिथे जर चॉईस दिली तर त्यावेळेस मात्र तुमचं सिलेक्शन जे आहे पक्का आहे आणि merit लिस्टमध्ये तुमचं नाव जे आहे, यादीमध्ये तुमचं नाव जे नक्की राहणार आहे. ठीक आहे. आता सांगतो एक करायचं काय आहे तुम्हाला. ठीक आहे. सगळ्यात अगोदर व्हिडिओ आवडला असेल किंवा ही जी माहिती आता मी जस्ट सांगितली जर आवडली असेल तर सगळ्यात अगोदर जे आहे thanks जे आहे किंवा ओके सर जे आहे कमेंट्समध्ये नक्की लिहा. ठीक आहे. हां, आता पुढची गोष्ट करूया. बघा, डिस्ट्रिक्ट का म्हटलं मी, त्याच्या मागचं कारण बघा काय आहे. आता मी तुम्हाला तीन पर्याय सांगतो, ते तीन पर्याय बघा कोणते आहे. पहिले म्हणजे हाय डिमांड डिस्ट्रिक्ट जे आहेत ते. आता तुम्ही म्हणसाल हाय डिमांड डिस्ट्रिक्ट कसं ओळखायचं, सोपं आहे. कसं बघा, आता शिक्षक भरती 2025 मध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार मनपा, नपा किंवा विदाऊट इंटरव्ह्यूचे किंवा विथ इंटरव्ह्यूचे जागा येतील. ठीक आहे, करायचं काय आहे बघा, हाय डिमांड डिस्ट्रिक्ट म्हणजे एखादा जिल्हा आहे समजा, त्या जिल्ह्यामध्ये 1200 वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, एखादा जिल्हा आहे त्याच्यामध्ये 800 वॅकन्सीज आहेत, एखादा जिल्हा आहे त्याच्यामध्ये 600 वॅकन्सीज आहेत. मग करायचं काय, तर या जिल्ह्यांना म्हणतात हाय डिमांड डिस्ट्रिक्ट. म्हणजे उदाहरणार्थ या डिस्ट्रिक्टमध्ये जास्तीत जास्त डिमांड असणार आहे, उमेदवार इथे जास्तीत जास्त पसंतीक्रम देतील, जागा जास्त आहे तिथे उमेदवार पसंतीक्रम देतील कारण की तिथे निवड होण्याची शक्यता जास्त आहे. पण इथं रॉंग आहे, थोडक्यात इथं जे आहे उमेदवार चुकणार आहेत. कसे सांगतो मी तुम्हाला, जिथे तुम्ही हाय वॅकन्सी बघताय तिथे कॉम्पिटिशन सुद्धा हाय असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, तिथे cut off जो आहे खूप जास्त लागणार आहे. ज्यांची वॅकन्सी जास्त तिथं cut off खतरनाक लागणार आहे आणि जे जे मोठमोठे किंवा ज्यांचा ज्यांचा स्कोअर चांगला आहे ते अभ्यासधारक तिथे मात्र पसंतीक्रम देणार आहे. ठीक आहे, तुमचा जो पसंतीक्रम फक्त 50 आहे. हा ओके. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे अर्बन एरियाची. आता अर्बन एरिया म्हणल्यानंतर तुम्ही म्हणसाल की अर्बन एरिया म्हणजे कोणता, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल एखादं शहर आहे, तर शहराच्या ठिकाणी तुम्ही जर पसंतीक्रम दिले तरी सुद्धा जे आहे कॉम्पिटिशन कसे असणार बघा. जर तुम्ही अर्बन एरिया निवडला, ठीक आहे, तरी सुद्धा तिथं कॉम्पिटिशन हेवी असणार आहे. आता हेवी कॉम्पिटिशन म्हणजे तिथं सुद्धा कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. कशी बघा, उदाहरणार्थ तुम्हाला माहीत नसेल पण मनपा, नपा की अशा ज्या जागा आहेत तर त्या शक्यतो शहरी भागामध्ये जास्त असतात, म्हणजेच कशामध्ये, अर्बन एरियामध्ये. मग तुम्हाला असा एरिया निवडायचा नाहीये, ठीक आहे, तुम्हाला कोणता निवडायचा ते सांगतो. आता तिसरा जो आहे तो आहे रुरल आणि लेस डिमांडिंग एरिया. रुरल म्हणजे कोणता, उदाहरणार्थ खेडेगाव जे आहे ते, किंवा लेस डिमांड म्हणजे जिथं व्हॅकन्सीज कमी आहे ऑलरेडी. फॉर एक्झाम्पल एखाद्या जिल्ह्यामधून व्हॅकन्सी येतील, मग ज्या ज्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी थोड्या कमी असतील किंवा मोजक्या असतील किंवा लिमिटेड असतील किंवा जास्त नसतील, एवढ्या जास्त नसतील जेवढ्या जास्त असायला पाहिजे, पण थोड्याफार व्हॅकन्सी तिथे असतील, तर त्याला म्हणतात लेस डिमांड एरिया जो आहे तो. तिथे जास्तीत जास्त उमेदवार पसंतीक्रम देणार नाही, कारण की व्हॅकन्सीज खूप कमी आहे आणि आपला प्रिफरन्स किंवा आपला प्रिफरन्स वाया जाऊ नये म्हणून जास्तीत जास्त उमेदवार तिथे पसंतीक्रम देणार नाही. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हा निवडायचा आहे कोणता, रुरल आणि कोणता जिथं लेस डिमांड आहे, जिथं उमेदवारच जाणार नाहीयेत, जिथं दुर्गम भाग आहे, खेडा आहे, वस्ती आहे, तांडे आहे, अशा भाग जे आहेत, दुर्गम भाग आहे, किंवा जिथे ज्या जिल्ह्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर असे काही जिल्हे आहेत, किंवा उदाहरणार्थ समजा बाकीचे जिल्हे मी नाव नाही घेणार प्रत्येक जिल्ह्याचं, कारण की तुम्ही म्हणाल की मग इथे इथे द्यायची तर मग काय काय करायचं, मी सगळं एक्सप्लेन नाही करत किंवा पूर्ण हे नाही करत, पण तुम्हाला सांगितलं मी क्ल्यू काय दिला की जिथे डिमांड लेस आहे आणि जिथे जे आहे रुरल भाग आहे तिथे तुम्हाला पसंतीक्रम द्यायचे. ठीक आहे, त्यांना होणार काय बघा, तुमचे चान्सेस खूप वाढणार आहेत, चान्सेस हाय असणार आहे आणि विशेष म्हणजे तुमची निवड होण्याची शक्यता जास्त असणार आहे. आता तुम्ही म्हणसाल सर ठीक आहे, आता हे आम्हाला आवडलं, पटलं आम्हाला, मग आम्ही काय करायचं? सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जे आहे तुमचा मला स्कोअर सांगा कमेंट्समध्ये. ठीक आहे, तुम्ही फक्त तुमचा स्कोअर लिहा, मला कळून जाईल की तुमचा स्कोअर किती आहे किती नाही. आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे किंवा हा जो पॉईंट आहे तुम्हाला व्हॅलिड वाटतो किंवा नाही वाटतो, येस किंवा नो लिहा. वाटत असेल तर येस लिहा, येस सर, वाटत नसेल तर नो लिहा. ठीक आहे. आता पुढचा बघा, इथे तुम्हाला एक गोष्ट करायची. तुम्ही म्हणसाल की सर ठीक आहे, तुम्ही जर हे तर सांगितलं आम्हाला की इथे पसंतीक्रम द्यायचं आहे, पण मग हे का कोणती स्ट्रॅटेजी कोणती वापरायची त्याच्यासाठी आम्हाला ते तर सांगा, स्ट्रॅटेजी क्लिअर सांगा जेणेकरून आम्हाला चित्र क्लिअर होईल. ठीक आहे, ते पण सांगतो. काय करायचं आहे बघा, स्ट्रॅटेजी कशी वापरायची हे कसं बघायचं आहे की कोणता जिल्हा काय आहे काय नाही, कोणते ठिकाण काय आहे, सोपा उपाय आहे आपल्याजवळ. ठीक आहे, आता हे काळजीपूर्वक आहे का, आता जे मी 2-3 मिनिटं सांगेल ते एकदम काळजीपूर्वक बघा. सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट करायची तुम्हाला स्ट्रॅटेजीमध्ये, सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट करायची प्रिव्हियस इयर ट्रेंड पहा. प्रिव्हियस इयर ट्रेंड म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या ओळखीमध्ये एखादी भरती प्रक्रिया झाली आहे का? हो, 2022ची झाली आहे. मग 2022मध्ये किती फेज झाले? 2 फेज, फेज 1 फेज 2. मग तुम्हाला काय करायचं आहे, फेज 1मध्ये कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये नपा मनपा खाजगी शैक्षणिक संस्था विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू कोणत्या ठिकाणी मार्क्स कमी असून सुद्धा उमेदवारांची निवड झाली, तो जो एरिया आहे तो एरिया कॅप्चर करा. म्हणजेच काय, प्रिव्हियस इयर ट्रेंड पाहायचा आहे तुम्हाला, फेज 1चा सुद्धा 2022 आणि फेज 2चा सुद्धा. ठीक आहे, एवढंच नाही, अजून थोडं डीपमध्ये जायचं असेल तर 2017च्या भरती प्रक्रियेचा सुद्धा तुम्ही थोडाफार आधार घेऊ शकता, पण 2017ची खूप जुनी होते त्याच्यामुळे 2022चा घेतला तर खूप छान राहील. ठीक आहे, हां, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे तर झालं पहिले मागचं बघितलं. हां, आता करायचं काय, ते जिल्हे निवडले, ओके. आता करायचं काय, किंवा त्याच्या जागा निवडल्या असतील तुम्ही, जिल्हे जागा किंवा तालुके जे असतील ते, ओके. आता काय करायचं, दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे व्हॅकन्सी वर्सेस ॲप्लिकंट रेशिओ. बघा, व्हॅकन्सी वर्सेस ॲप्लिकंट रेशिओ म्हणजे उदाहरणार्थ अजून जागा निश्चित नाहीये, ठीक आहे, उमेदवारांचा प्रश्न आहे की बॉस संच मान्यतेनुसार जागा किती येणार, तीनच प्रकारच्या जागा येणार. एक हार्डली हार्ड जास्तीत जास्त 15,000, ठीक आहे, मीडियम रेंज 12,000 शासनाच्या म्हणण्यानुसार, आणि तिसरी जी रेंज आहे कमीत कमी 10,000 जागा ज्या आहेत फेज 1 मध्ये कमीत कमी जरी म्हणलं तरी सुद्धा 10,000च्या कमी जागा येणारच नाही आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे 10, 12 किंवा 15,000च्या आसपास जी आहे पदभरती होणार आहे. मग तुम्ही काय करायचं, 15,000 जागेनुसार आपल्या कास्टसाठी किती जागा येणार, 12,000नुसार किती येणार आणि 10,000नुसार किती येणार ते बघा. ठीक आहे, आता तुम्ही काय काढलं, व्हॅकन्सी काढल्या, तुमच्या कास्टला किती जागा येणार, तुम्ही ज्या काही कास्टला बिलॉंग करत असाल त्या कास्टमध्ये, ओपनसाठी असेल किंवा EWS, OBC, SC, ST, VJA, NT किंवा कोणताही प्रवर्ग, ठीक आहे, सगळ्या प्रवर्गाची मी नावं घेत नाही आता. ओके, आता काय करायचं, तुम्हाला व्हॅकन्सी काढल्या तुम्ही, त्याच्यानुसार तुमच्या कास्टमध्ये किंवा तुमच्या याच्यामध्ये तुमच्या कॅटेगरीमध्ये किती उमेदवार आहेत सर्व, आणि तुमचे नंबर जो आहे किंवा तुमची उमेदवारांची संख्या बघा. म्हणजे थोडक्यात तुमच्या कास्टला एवढ्या एवढ्या जागा येणार आहेत आणि तुमच्या कास्टमध्ये एवढे उमेदवार आहे, मग तुम्हाला एवढ्या उमेदवारांसोबत कॉम्पिटिशन करायची, मग त्याचा रेशो तो पहा आणि त्या रेशोनुसार तुम्हाला जे आहे पसंतीक्रम द्यायचे. ठीक आहे, I think तुम्हाला कळालं असेल. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे, हा खूप स्मार्ट मूव आहे, तो आहे रँडम डिस्ट्रिक्ट निवडू नका. म्हणजे एखाद्याने तुम्हाला सांगितलं तिथं पसंतीक्रम दे, एखाद्याने तुम्हाला सांगितलं इथं पसंतीक्रम दे, इथं जागा जास्त आहे, एखाद्याने तुम्हाला सांगितलं इथं पसंतीक्रम दे, नाही.
तुम्ही तुमचं ऐकायचं आहे स्वतःचं, तुम्ही मला पण नका सांगू, कोणालाच नका सांगू, ठीक आहे. तुम्हाला प्रिफरन्स कुठे द्यायचे, तुम्हाला कुठे पसंतीक्रम द्यायचे किंवा कुठे चॉईस द्यायची तुम्हाला, हे डिपेंड करते तुमच्यावर. तुम्हाला इथं स्मार्ट मूव्ह वापरायचा आहे. 50 पसंतीक्रम आहे, 50 पसंतीक्रमचा बेनिफिट योग्य उचलायचा आहे, ठीक आहे. तुमची निवड 100% होणार. ओके, आता मी तुम्हाला 3 गोष्टी सांगितल्या स्ट्रॅटेजी कशी वापरायची. एक, प्रिव्हियस इयर ट्रेंड पहा, 2, व्हॅकन्सी प्लस ॲप्लिकंट रेशो पहा आणि 3, इमोशनली डिस्ट्रिक्ट किंवा रँडमली डिस्ट्रिक्ट निवडू नका, स्मार्ट मूव्ह वापरा, स्मार्ट मूव्हनुसार चूज करा. ओके, आता जर ही माहिती आवडली असेल इथपर्यंत तर तुमचं जे आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा स्कोअर लिहा आणि तुमची कॅटेगरी लिहा, ठीक आहे. तुमची कॅटेगरी कोणती आहे ते मला कळेल आणि तुमचा स्कोअरसुद्धा मला समजेल, ठीक आहे. हां, आता आणि हां, माहिती आवडली असेल तर thank you सुद्धा म्हणू शकता. ओके, आता शेवटचा पॉईंट करायचं काय आहे ते सुद्धा सांगतो. बघा, आता जे जे विद्यार्थी बॉर्डर लाईनवर आहेत किंवा ज्यांचा स्कोअर खूप कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, किंवा ज्यांचा स्कोअर ॲव्हरेज आहे किंवा ज्यांचा स्कोअर जेमतेम आहे, ठीक आहे, असे विद्यार्थी कमी जास्त असणार, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, सेफली प्ले करायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सेफली खेळायचं आहे थोडं, की पसंतीक्रम मर्यादित आहे तर मग त्यावेळेस आपल्याला त्याचा फायदा उठवायचा आहे विदाऊटसाठी सुद्धा आणि विथसाठी सुद्धा, ठीक आहे. तर मग तुम्हाला मी काय सांगितलं आहे, स्मार्ट डिस्ट्रिक्ट निवडा, पसंतीक्रम तुमच्यावर 50 आहे, 50 पसंतीक्रम विदाऊटचे सुद्धा 50 आहे आणि विथचे सुद्धा 50 आहे, एवढे कमी नाही आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाची स्ट्रॅटेजी वापरायची ती म्हणजे जर तुम्ही अशा ठिकाणी किंवा या गोष्टी वापरून जर तुम्ही पसंतीक्रम दिले तर त्यावेळेस मात्र निवड होण्याची शक्यता जी आहे जास्तीत जास्त आहे, ठीक आहे. म्हणजे सिलेक्शन चान्सेस जे आहे हाय आहे, निवड होण्याची शक्यता खूप जास्त आहे, ठीक आहे. आता या सगळ्या गोष्टी होत्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, काय सांगतोय बघा, तुमचे मार्क्स फिक्स आहे, तुमचे मार्क्स तुम्ही बदलू शकत नाही, जेवढे आहे तेवढे आहे आता, ठीक आहे. जे आले ते डिस्ट्रिक्ट जे आहेत तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहे किती नाही, ठीक आहे. नापा मनपा ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे तुम्हाला, जागा किती येणार ते तुम्हाला माहीत आहे, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही, पण तुम्ही एक गोष्ट करू शकता, स्मार्ट डिसिजन तुम्ही स्वतः घेऊ शकता, जे तुमच्या हातामध्ये आहे, जे कोणाच्याच हातामध्ये नाही, ठीक आहे. हां, आता एक महत्त्वाची गोष्ट अजून सांगून देतो, गुड न्यूज तुम्हाला. पुढचा व्हिडिओ जो आहे, जे तुम्ही रिप्लाय दिले होते मला कमेंटला, म्हणजे मी तुम्हाला पोल विचारले होते किती विद्यार्थी TET pass आहे, किती विद्यार्थी D.Ed झालेले आहे, किती विद्यार्थी B.Ed झालेले आहे, किती विद्यार्थी मॅथ आणि सायन्स पेपर पास आहे TETचा, किती विद्यार्थी सोशल सायन्सचा पेपर पास आहे. यातून काय कळेल आपल्याला, कॉम्पिटिशन करणार ना, किती विद्यार्थी आहे किती नाही. तर मी त्यानुसार व्हिडिओ लवकरच येणार आहे, तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी आणणार आहे, ठीक आहे. आणि आता सगळ्यात शेवटी हा व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेशन कशी वाटली, आतापर्यंत हा व्हिडिओ आपण आतापर्यंत अशा प्रकारचा किंवा ही पूर्ण ॲनालिसिस असा व्हिडिओ बनवलाच नव्हता, याला 2-3 घंटे लागले असेल कदाचित, पण व्हिडिओ जो आहे सार्थक झाला, तुमच्यापर्यंत पोहोचला असेल किंवा तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक थम्सअप जरूर करा, इमोजी द्या एक, ठीक आहे, व्हिडिओ आवडला म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा ज्यांचा स्कोर तुमच्यानुसार किंवा तुम्हाला असं वाटतं की त्याला खूप गरज आहे या व्हिडिओची, त्याच्यापर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye.